6 वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार, पोक्सो दाखल, आरोपीस अटक. मुखेड शहरातील जुन्या भागातील नारलावार गल्ली येथे 6 वर्षाच्या बालिकेवर नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना काल दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास घडली. या प्रकरणी आरोपीविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे. मुखेड शहरातील नारलावार गल्ली येथे दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास खंडोबा गल्ली येथील एक 6 वर्षाची बालिका खाजगी शिकवणीसाठी आली असता सायंकाळी 6:30च्या सुमारास खाजगी शिकवणी सुटली व मुलगी घराकडे जात असताना आरोपीने तिला स्वतःचे बांधकाम चालू असलेल्या खोलीत नेऊन लैंगिक अत्याचार करून पसार झाला होता. यानंतर पीडित मुलीस त्या नराधमाने पोत्यात टाकले होते. मुलीने आरडाओरड केल्यानंतर नागरिकांनी तिला त्या पोत्यातून काढून ताबडतोब खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेले. नंतर त्या पीडित बालिकेस उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शोभा देवकते व डॉक्टर शैलेश देशमुख यांनी प्राथमिक उपचार केला व या घटनेची वैद्यकीय तपासणी केली. या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी मुखेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली असता आरोपी राहणार नारलावार गल्ली यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 65(2), 64(2) I व सहकलम 4(5) एम पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस पोलिसांनी अटक केली असून उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण बेंबडे हे करीत आहेत.